तिथल्या केंद्राला तरी जागेवर राव द्या त्याला चाळीस हजार हेक्टर चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भारला अध्यक्ष महोदय आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय का जावा हे राज्य सोडून आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण मला त्यांचं नाव माहीत नाही अध्यक्ष महाराज काय चाललंय अध्यक्ष महाराज गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा ढोल ढोल ढोली मारो ढोल एक रुपयात विमा घ्या ढोल एक रुपयात विमा बरेली पॅटर्न प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न हे पॅटर्न सब तरफ लागू करो ऐशी भिंती मे देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला जा रेवा तांडेवर हे कस काय नाव आले अपलवडे हे काय नाव आहे गित्ते ठोकर पवार भीमापल्ली गुंडूगिर्री ओलमबल्ली फळे गुट्टे असे आडनावाचे अध्यक्ष महोदय हे एवढा मोठा गाठा आहे रेवा तांडा हे एवढा मोठा गाठ्ठा आहे अध्यक्ष महोदय एकाच गावात विमा भरलेला अरे वावर तरी आहेत का जमीन तरी आहे का इथं एवढी शक्य आहे का हे पान वकाट रोड मोड नालो काही एवढ येवढ यन्मीत तोनमित फदी आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांसाठी सगळे योजना करतोय बळी राजा कृषी पंपाची खूप चांगली मी त्याच्यावरती बोललेलो अध्यक्ष महोदय त्याच्यावर बोलणार नाही पण पीक विमा अध्यक्ष महोदय दोन हजार वीस चा मिळाला नाही दोन हजार तेवीस चा मिळाला नाही आणि काय चाललंय अध्यक्ष महोदय या पीक विमा मध्ये लॅकिनोचा फायदा घेतला जातोय अध्यक्ष महोदय परभणीमध्ये रामापूर तांडा नावाच्या एकच सी एस सी सेंटर अध्यक्ष महोदय याच्यावरून चार हजार हेक्टरचा विमा भरला गेला आहे राम अपूर तांडा अध्यक्ष महोदय मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम, काम करतो अध्यक्ष महोदय इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल माझ्या माहितीप्रमाणे अध्यक्ष महोदय बंजारा समाजामध्ये चार ते पाचच आडनाव आहेत एक पवार एक राठोड चव्हाण जाठोत आणि आडे असे पाचच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे अध्यक्ष महोदय परंतु ह्या रामापूर तांडा तालुका पालम जिल्हा परभणीमध्ये एकमेव चार हजार हेक्टरचा विमा भरलाय तांड्याचा एरिया चार हजार असतो का अध्यक्ष हो महोदय मला कुणीतरी सांगा कुणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा पण अध्यक्ष महोदय मी पाच आडनाव हो आता एकनाथराव शिंदे साहेबांनी राठोड साहेबांना संधी दिली संजय राठोड साहेबांना मंत्री म्हणून त्यांनी संधी दिली इंद्रनील नाईक हे अजितदादांचे प्रतिनिधी पुसतचे वसंतराव नाईक साहेबांचे नातो म्हणून ते इथं आलेले आहेत त्यांना बोल या अध्यक्ष महोदय पुसतचे मला वाटतं ते प्रतिनिधित्व करतात अध्यक्ष महोदय राम नाईक तांड्यावरचे ज्यांनी विमा भरलाय त्या विमा भरणाऱ्यांची नावं सांगतो अध्यक्ष महोदय गुट्टे गुट्टे होळंबे कराड दैफळे होळंबे जयस्वाल बंजारा समाजामध्ये जैस्वाल आडनाव कुठून आलं मला काय ना अध्यक्ष गुट्टे आडनाव कधी आलं मला काय कळाना दैफळे कधी झाले बंजारा हे बी ना अध्यक्ष महोदय क्षीरसागर ओमकार अनिल त्याच्यानंतर गुट्टे चाटे हा पुढं ना आंधळे मुंडे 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 लटपटे बिडे काय आडनाव शारदा शरता शारदा बिडे दही फळे दही फळे केंद्रे केंद्रे फळ दिघुळे हे आडनाव बंजारा समाजामध्ये कधी आले कधी आले सांगा ना पाच आडनाव आहेत बंजारा समाजामध्ये एका गावामध्ये अध्यक्ष महोदय चार हजार हेक्टरचा विमा भरलाय दोन हजार चोवीसचा आताचा दोन हजार तेवीसचा पालम तालुक्यामध्ये दहा हजार हेक्टरचा आणि आता परत एकाच गावाचा चार हजार हेक्टरचा अध्यक्ष महोदय आणि हे गाव कोणते इंजेगाव नाथरा हे आमच्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात विमा कस काय भरू शकतात अहो तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं साहेब तुमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही काम केलं माझ जर तुमच्या खामगाव चिखलीला नाव आले हो कसं काय जमल हे नवीन आता मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणारे अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये दे। देशातल्या कोणत्या सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची जय हिंद जय महाराष्ट्र नवीन टाकावा लागेल ना हो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एका सी एस सी सेंटरवरून घोटाळा झाला रामनगर तांडा इथून अध्यक्ष महोदय मी आणखी गावांची नाव सांगतोय एकाच तालुक्यात सोनपेठ मला वाटतं तिथले आमदार होते ना आता इथं काय नाव आहे त्यांचं राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आले हो तर अध्यक्ष महोदय त्यांच्या रेवा तांडा तालुका सोनपेठ हे एवढा मोठा घट्ट आहे अध्यक्ष महोदय एकाच गावात विमा भरलेला अरे वावर तरी आहेत का जमीन तरी आहे का इथं एवढी शक्य आहे का एवढं पान वकाट रोंड मोड नालो काहीदार दार हो तेल। आ, हो ये तोन्मीत फदी वडर समाजाच्या भाषेत बोलतोय अध्यक्ष महोदय सखाराम तांडा तेलगू आहे हा तेलगू बी येते मला निम्म्या अर्थी नीळ बीळ सगळं येतो अध्यक्ष महोदय याच्यावरती आंधळे आंधळे दैफळे दैफळे पांडुरंग पलवडे मुंडे चाटे दराडे केदार रेवा तांडा तालुका सोनपेठ एवढं मोठं रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष महोदय रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले पलवडे हे काय नाव आहे गित्ते ठोकळ पवार भीमापल्ली कोंडूगर्री औलंबल्ली तही फळे गुट्टे अशा नावाचे अध्यक्ष महोदय हे एवढा मोठा गट्ट आहे रेवा तांडा सखाराम तांडा अध्यक्ष महोदय तालुका सोनपेठ जिल्हा परभणी नाव त्याचे तांबडे फड पालवे अमके अमके एवढा मोठा गट्टा भाऊचा तांडा तालुका सोनपेठ एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष हा मी बी देतो ना तुमच्याकडं अरे बाबा तुम्हाला देतो ना हे का तुमचेच गाव आहेत ना हे सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का हे भाऊचा तांडा तुमच्या इथं आहे ना भाऊचा धक्का ऐकला होता भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकला भाऊचा धक्का मुंबईला आहे भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात राजेश तिथं पालवे कराड दैफळे फड नेपते गुट्टे दैफळे गुट्टे गुट्टे कराड गुट्टे हरे भाऊ मुसळे हे असे आडनाव आहेत का मग तिथं कस काय विमा भरला गेलाय परळीचा नवीन पॅटर्न अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न हे पॅटर्न सब तरफ लागू करो ऐशी विनती मैं देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला जा लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शाहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची जो परळी का पॅटर्न है पहिले सबसे पहिले गुजरात को लगाओ और वाराणसी भी लगाओ अशा प्रकारची मी विनंती सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच आघाव मुंडे दराडे पालो मुंडे दयफळे तेच चाटे सगळे सानप सोनपेठ गावात आहेत काय यांचंच गाव आहे सोनपेठ यांचे वडील पण आमदार होते सोनपेठ स्वतःच गाव आहे परत आघाव अरे बाबा हे एवढं कोठाळा तांडा तुमच्याच आहे का मुनशिराम तांडा हे पटलावर ठेवतो तुमच्याकडे देतो यादी मीडियाला सुद्धा देतो दादा सोळंके माझ्या माझे नेते ज्येष्ठ आहेत हे काय चाललंय अध्यक्ष महोदय गोर गरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटाणार आहोत शेतकऱ्याचे हे कैलास पाटील ह्या पातडे वाकडे तिकडे झाले उपोषणाला बसलोय बरं का सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी इकडं राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही बजा झाल्या कुत्र आहे का मांजर आहेत हे सुद्धा विचारलं नाही अध्यक्ष महोदय माननीय आमचे जामनेरचे प्रतिनिधी राज्याचे संकट मोचक अरे बदलापूरची एवढी भयानक घटना झाली तिथं सुद्धा स्वतः जाऊन उभा राहणारा बाटली त्याच्या दिशेने फेकली तरी सुद्धा उभा राहिला आमचा गिरीश महाजन गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचाराना काय चाललंय अध्यक्ष महाराज गरीब शेतकरी पैसा भरतो आणि हो आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा ढोल ढोल मारो बज ढोल एक रुपयात विमा घ्या ढोल एक रुपयात विमा पॅटर्न आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण मला त्यांचं नाव माहीत नाही अध्यक्ष दादा राधा होते का अनिल पाटील होते वाटत अमळनेरचे साहेबराव पाटलांपासून बघतोय आमळनेर आम्ही तुमचा आमळनेर आहे पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा नाही तर नवीनच येतो फार नंदूर चौधरी येतो नाही मी नोटीस पस्तीस ची दिलेली नाही त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय हे कालावधी आताच आहे ना तेवीस चोवीसचा तेवीस ला अध्यक्ष महोदय थोड साधलं थोडं थोडं साधलं बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय दोन हजार तेवीस चा अध्यक्ष महोदय मी सात हजार हेक्टरचा धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं ओंबाशी नावाच्या कलेक्टरला विचारलं अध्यक्ष महोदय परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीसला ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीसला ला सापडला सापडलाय कोणत्या ग्रामपंचायती आहेत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब दोन ग्रामपंचायती आहेत बघा तक्रार सुद्धा कोणी केली ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी तालुका पालम जिल्हा परभणी सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे तक्रार सुद्धा वंजारी बांधवाने केली बरं आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्र गुट्टे आलेले आहेत हे परळीवद्वारे आमच्या तांड्यावर आलेत आमच्या गावात आले तिथल्या केंद्रांना गुट्ट्यांना तरी जागेवर हो राहू द्या राव तिथून बी लावतात त्यांना हा हे काय चाललंय धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात धारूर असेल माझं गाव वडवणी आष्टी अहो काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही महसुली दर्जाच नाही त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय तुमच्या शेजारच्या प आपल्या शेजारचे पॅटर्न वाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरला हो अध्यक्ष महोदय आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय का जावा हे राज्य सोडून आम्हाला पीओकी मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय हा अध्यक्ष महोदय पोगस विमाचा अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे सातगीरवाडीचं सांगितलं मी दगडूबाई केंद्रे अतुल गुट्टे दुसरी एक ग्रामपंचायत आहे मला माहित नाही अध्यक्ष महोदय ग्रामपंचायत अहो हे सगळं भरलंय सी एस सी सेंटर एक रुपयात पीक विमा मारले हो काय हे दाखवतो नाही ना माझ्याकडं भरलाय ना विमा त्याला तालुका स्तरीय समिती आहे जिल्हास्तरीय समिती बोलतो ना त्याच्यावर येतो अध्यक्ष महोदय संपवतो मी जास्त वेळ नाही घेत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय फक्त पाच मिनिट द्या अध्यक्ष महोदय फार मोठा आहे अख्ख्या राज्यात सापडणारे आता सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा अध्यक्ष महोदय ग्रामपंचायत कार्यालय बनवस बनवास तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली अध्यक्ष महोदय माझ्याकडे सत्तेचाळीस गावांची यादी अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यातली नामेवाडी खांडेवाडी कलुचीवाडी अशी सत्तेचाळीस गावामध्ये एकोणतीस हजार त्र्याहत्तर हेक्टरचा विमा भरला गेला अध्यक्ष फक्त सत्तेचाळीस गावात एकोणतीस हजार तेवीस अध्यक्ष महोदय बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभणीत दैनिक लोकमत अध्यक्ष महोदय पीक विम्याचे बोगस प्रस्ताव महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा बातमी अध्यक्ष महोदय धर्म योद्धा म्हणून कुठला तरी पेपर यांच्या परभणीचं क्षेत्रफळ नसताना बाहेरील माफिया भरत आहेत पीक विमा माफिया शेतकऱ्याला माफिया शेतकरी नाही हे माफिया हे आपोआप आलेले माफिया वाळू माफिया ऐकला अध्यक्ष महोदय खडी क्रेशरचे माफिया मोरुम माफिया ऐकलं गँगवार मधले माफिया ऐकलं प्लॉटिंगचे माफिया ऐकलं परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्याला हे इतकं जर भयानक झालं जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष महोदय कलेक्टर त्याचे अध्यक्ष आहेत जिल्ह्याचा कृषी अधिकारी त्याचा सचिव आहे ज्या ज्या जिल्हास्तरीय समित्यांनी याच्यामध्ये दिरंगाई दाखवली असेल अध्यक्ष महोदय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री तबासलेले आहेत अध्यक्ष महोदय बर का एका पुढच्या भागावरती बसलेले त्यांना माझी विनंती अध्यक्ष महोदय याच्यावरती कारवाई झाली पाहिजे जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तालुका स्तरीय समिती ज्यांनी दाखल केला नसेल हे इलेक्शनच्या कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय संपल अध्यक्ष महोदय इलेक्शनच्या कालावधीत कोणाच लक्ष नसते याच्या अगोदर हे सगळं कारभार केलेला आहे त्याच्या आधी केलेलाय आहे हा नवीन जे डेफिनेशन आहे पीक विमा माफी यांची तेवढी द्या आणि आमच्या शेतकऱ्यांना ला हाकलून लावा अध्यक्ष महोदय अशा पद्धतीने जर जे राज्याचे मंत्री काम करायला ला लागले मी त्यांचं नाव घेत नाही त्यांनी त्यांचा पॅटर्न लवकरात लवकर नाही पस्तीस ची नोटीस पस्तीस ची नोटीस मी दिलेली नाही अध्यक्ष महोदय बोरणारे पस्तीस ची नोट रमेश बोरणारे असं संकट मोचक यांना मी विनंती करतो आणि थांबतो अध्यक्ष महोदय मुख्यमंत्र्यांनी आजच आदेश द्यावेत अशा प्रकारची विनंती